तुमचं आधार कार्ड बंद होणार. कायदेशीर पुरावा म्हणून आधार कार्डकडे पाहिलं जातं, मात्र हेच आधार कार्ड बंद होणार. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय. आधार कार्ड बंद झाल्यास कायदेशीर पुरावा म्हणून कोणती कागदपत्र द्यावी?
तुम्ही जर आधार कार्ड वापरत असाल आणि तुमचं वय 40 असेल तर सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून 40 वयावरील सर्व नागरिकांचे आधार कार्ड आता बंद केलं जाणार आहे. येणाऱ्या 1 जानेवारी 2026 पासून म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून 40 वयावरील सर्व नागरिकांचे आता आधार कार्डची सुविधा या ठिकाणी बंद केली जाणार आहे. मग कायदेशीर पुरावा म्हणून तुम्हाला कोणतं कागदपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे हे सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. बघा, जर तुम्ही आधार कार्ड वापरत असाल तर या ठिकाणी तुमच्यासाठी आधार कार्डवरती 5 धक्कादायक निर्णय आज राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. बघा, येणारे 1 जानेवारी 2026 पासून म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच आधार कार्डवरती नवीन नियमावली या ठिकाणी लागू होत आहे. यामधील अनेकाची आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ज्यामुळे तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तुम्ही सुद्धा आधार कार्डवरती लागू होत असलेल्या नियमाचे पालन करणं गरजेचं आहे. बघा, वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवरती 5 नियम लागू करण्याचा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या 5 निर्णयाची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासून म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच करण्यात येणार आहे. बघा, राज्यातील 30 लाख नागरिकांचे आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय आज राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी 5 निर्णयापैकी पहिला निर्णय आता लागू होत आहे. तर तो निर्णय म्हणजे तुम्ही कोणत्याही बँकेला आधार कार्ड लिंक जोडलेलं असेल तर आधार कार्ड आता बंद होणार आहे. राज्यातील सर्व आधार कार्ड बँक खात्याला लिंक असणाऱ्या नागरिकांचा आता सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना देखील या ठिकाणी देण्यात आले आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही जर कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल आणि तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, तुम्हाला त्या आधार कार्डच्या माध्यमातून या योजनेचे पैसे मिळत असतील किंवा तुम्ही या योजनेचे लाभार्थी नसाल तरी देखील तुमचं बँकेमध्ये खातं असेल, त्या खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं असेल तर त्या ठिकाणी आधार कार्ड संबंधात पहिला महत्त्वाचा नियम लागू सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांना आधार कार्डवरील जे काय 5 नियम लागू होणार आहेत तर या 5 नियमाचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे. बघा, आता जर तुम्ही महिला असाल आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असाल, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, त्यासोबतच तुम्ही शेतकरी बांधव असाल, तुम्ही नमो शेतकरी योजनेचे, PM किसान योजनेचे, पीक विम्याचे, त्यासोबतच कर्जमाफीचे लाभार्थी असाल तुम्हाला सुद्धा या ठिकाणी नमोचे पीक विम्याचे पैसे सोबत त्यासोबतच PM किसान योजनेचा हप्ता आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये येत असतील. त्यासोबत तुम्ही अपंग असाल, तुम्ही संजय गांधी निराधार योजनेची लाभार्थी असाल आणि तुमचं सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता या ठिकाणी आधार कार्ड लिंक असणाऱ्या बँकेच्या खात्यामध्ये येत असेल. त्यासोबतच तुम्ही विधवा असाल, विधवा पेन्शन योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल, तुमचा हप्ता सुद्धा या ठिकाणी आधार कार्ड लिंक असणाऱ्या बँकेच्या खात्यामध्ये येत असेल. त्यासोबतच तुमचं वय 60 वयावरील तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुमचा सुद्धा हप्ता आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये येत असेल तर तुम्ही सुद्धा या 5 नियमाचं पालन करायचं आहे. अन्यथा घेत असलेल्या सर्व योजनेचा लाभ 1 जानेवारी 2026 पासून बंद होणार आहे. आता कोणत्या योजनेला प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत म्हणजे मित्रांनो, तुम्ही राज्यातील कोणत्याही योजनेची लाभार्थी असाल किंवा एकाही योजनेचा लाभार्थी नसाल आणि तुमचा सुद्धा आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तर तुमच्यासाठी RBI बँकेकडून नवीन नियमावली सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. जे नागरिक आधार कार्डवरील 5 नियम लागू आहेत त्या नियमाचं पालन करणार नाहीत तर त्यांची आधार कार्डची सुविधा या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. बघा नागरिकांनो, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे नागरिक, ज्या महिला या योजनेच्या लाभार्थी असतील त्यांचे आधार कार्डशी बँकेशी लिंक असेल आणि जर त्या आधार कार्डवरील नियमाचं पालन करणार नाहीत तर देखील त्यांची आधार कार्डची सुविधा या ठिकाणी बंद केली जाणार आहे. तुम्ही घेत असलेल्या सर्व योजनेला सुद्धा या योजना सुद्धा बंद होणार आहेत. त्यामुळं आधार कार्डला लिंक असेल तर तुम्ही या सूचनाचं पालन काटेकोर पद्धतीने करायचं आहे. आता आधार कार्ड लिंक असेल त्यासाठी कोणकोणत्या सूचना करण्यात आल्यात हे सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या आधार कार्ड स्टेट बँकेमध्ये तुम्ही खातं खोलून लिंक केलेलं असेल किंवा तुमचं आधार कार्ड पोस्ट बँकेमध्ये खातं खोलून त्या पोस्ट बँकेशी लिंक केलेलं असेल, तुमचं खातं बँक ऑफ इंडियामध्ये खोललेलं असेल आणि त्या बँकेशी तुम्ही आधार कार्ड लिंक केलेलं असेल, महाराष्ट्र बँकेमध्ये खातं खोललेलं असेल, महाराष्ट्र बँकेमध्ये तुम्ही आधार कार्ड लिंक केलेलं असेल, तसंच जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा सहकार बँक असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, HDFC bank असेल, ICICI bank असेल, कोटक महिंद्रा बँक असेल, अशा कोणत्याही सरकारी किंवा खाजगी या ठिकाणी या सहकार क्षेत्रामधील बँकेमध्ये तुम्ही खातं खोलून ठेवलं असेल, त्यासोबत तुमचं आधार कार्ड ते आहे ते तुम्ही लिंक केलं असेल, तुम्ही सुद्धा आधार कार्डवर या 5 नियमाचं पालन काटेकोर पद्धतीने करायचं आहे. त्यासोबतच जर तुम्ही आधार कार्डचे हे 5 नियम नाही पाळले तर तुमच्या खात्यामधून तुम्हाला पैसे काढता देखील येणार नाहीत आणि त्या खात्यामध्ये पैसे तुम्हाला टाकता देखील येणार नाहीत. बघा, तुमच्या खात्यामध्ये किती पण रक्कम असू द्या, त्या ठिकाणी आधार कार्ड हे 5 नियमाचं पालन काटेकोरपणे तुम्हाला करायचं आहे. आधार कार्ड हे महत्त्वाचं कागदपत्र आहे आणि हेच आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी संलग्न लिंक असतं, त्यामुळे नियम पाळणं अतिशय गरजेचं असतं. जे जे नागरिक या ठिकाणी नियम पाळणार आहेत त्यांचंच आधार कार्डची सुविधा सुरळीतपणे चालू राहणार आहे. परंतु जे नागरिक, जे खातेधारक या ठिकाणी आधार कार्डवरील या 5 नियमाचं पालन करणार नाहीत तर त्यांची आधार कार्डची सुविधा या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे.
परंतु जे नागरिक या योजनेचे लाभार्थी आहेत, असे लाभार्थी म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असतील, नंतर शेतकरी नमो योजनेचे लाभार्थी असतील, नंतर पाहिलं गेलं तर 60 वयावरील ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याच दुसरं पाहिलं तर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत. जर तुम्हाला त्यांनी ठिकाणी नियमाचं पालन नाही केलं तर तुमच्या सर्व काही सुविधा आहेत तर या ठिकाणी बंद केल्या जाणार आहेत. आधार कार्डवरती सुरू असलेल्या सर्व योजना सुद्धा या ठिकाणी बंद केल्या जाणार आहेत. खास करून जे जे सरकारी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या सुद्धा आवर्जून सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी काळजीपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. आता बघा मित्रांनो, या आधार कार्डवरती तुम्हाला नवीन वर्षाच्या अगोदर कोणकोणती कामे करायची आहेत, या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून कोणकोणते नियम लागू होत आहेत याचे सविस्तर डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे ही माहिती पाहिल्याशिवाय तुम्ही हा व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील होऊ शकतं. बघा, आता सर्व योजना काय चालू आहेत त्या देखील बंद होऊ शकतात. आता आधार कार्डच्या माध्यमातून बँक खात्यामध्ये येणारे पैसे देखील बंद होऊ शकतात. बँकेमधून पैसे तुम्हाला काढता येणार नाहीत, पैसे देखील तुम्हाला ठेवता येणार नाहीत. परंतु तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल, अचानक सरकारच्या माध्यमातून एवढं टोकाचं पाऊल का उचलण्यात आलेलं आहे? तर बघा मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांचे, नागरिकांचे, योजनेचे तुम्ही लाभार्थी असलेल्या नागरिकांची फसवणूक होत आहे. त्यामुळे ही फसवणूक ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होत आहे. तर ही फसवणूक थांबवण्यासाठी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठं पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. तर बघा, तर या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील पार पडलेल्या होत्या. तर या निवडणुकामधील नगरपंचायत असेल, नगरपालिकेचे निकाल जाहीर झाले आहेत. तर या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेच्या लाभार्थींनी मतदान केलं आहे. त्या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी योजनेच्या लाभार्थ्याची फसवणूक होऊ नये त्याच दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आधार कार्डवरील नियमाचं पालन केलं नाही, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असाल, तुमचा हप्ता देखील बंद होणार आहे. तुम्ही शेतकरी असाल, नमोचे, पीएमचे आणि पीक विम्याचे पैसे देखील, कर्जमाफीचा लाभ मिळण्यासाठी देखील तुम्हाला अडचण येणार आहे. त्यासोबत ज्या विधवा ताई आहेत तर त्यांचं पेन्शन येण्यासाठी देखील अडचण येणार आहे. जे काही अपंग दादा आहेत त्यांचे पैसे देखील येण्यासाठी अडचण येऊ शकते. आता सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल त्या सर्व योजनेसाठी पैसे येण्यासाठी अडचण येऊ शकते. आता जे जे योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांनी आवर्जून या आधार कार्डवरील नियमाचं पालन करायचं आहे. परंतु हे नियम सरकारने का लावलेले आहेत त्याविषयी सरकारने माहिती सुद्धा दिलेली आहे. आता बघा, या ठिकाणी राज्यामध्ये भरपूर असे अशिक्षित म्हणजेच कमी शिकलेले, न शिकलेले भरपूर असे नागरिक आहेत. आता त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होताना आता सरकारला दिसत आहे. त्यामुळे शिक्षित नागरिकांची सुद्धा या ठिकाणी फसवणूक होत आहे. तर ही फसवणूक कशी होते हे सुद्धा आपण तुम्हाला लगेच सांगतो. मग मित्रांनो, राज्यामध्ये कमी शिकलेले काही जण असे शिकलेले पण आहेत, त्यांचे सुद्धा ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा या ठिकाणी ऑनलाईन कुठल्या पण वेबसाईटच्या माध्यमातून फसवणूक होत असताना आपल्याला समोर आलेलं आहे. तुमचं सुद्धा कधीतरी फसवणूक देखील झालेली असेल, पण तुमची देखील फसवणूक झाली असेल तर ती फसवणूक कसं थांबवायची, सरकारने काय नियम लावण्यात आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला देखील तुम्ही विसरू नका. आता बघा, त्यांच्या बँकेतून पैसे कट होऊ नयेत या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून हे नियम सुद्धा या ठिकाणी लावण्यात आले आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही एखाद्या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी एखाद्या झेरॉक्स सेंटरमध्ये गेलात, म्हणजेच तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो की एका ठिकाणी ग्राहकाचे नागरिकाचे योजनेचे लाभार्थी असणाऱ्या लाभार्थ्याची कशी फसवणूक होत आहे त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. तर ही फसवणूक कशी होत आहे ते देखील आपण जाणून घेऊयात आणि लगेच नियमावली सुद्धा वाचून दाखवत आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला उदाहरण देतो. या ठिकाणी जर तुम्हाला एखाद्या योजनेचा फॉर्म भरायचा आहे, तो आता फॉर्म भरण्यासाठी तुम्ही एखाद्या झेरॉक्स सेंटरमध्ये गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आधार कार्डचा झेरॉक्स काढला आणि असं त्यांना सांगितलं की त्यांनी ते तुम्हाला आधार कार्ड आहे त्या आधार कार्डचे झेरॉक्स काढून दिले आणि तुम्ही त्यांना पैसे दिले, त्या ठिकाणी झेरॉक्स घेतले आणि तुम्ही घरी आलात. परंतु काही असे झेरॉक्स सेंटरचे दुकान आहेत, त्या दुकानामध्ये एक झेरॉक्स तुम्ही सांगितल्यानंतर दोन झेरॉक्स काढले जातात आणि एक झेरॉक्स ग्राहकाला दिले जाते आणि दुसरे झेरॉक्स ते झेरॉक्स दुकानदार ठेवत असतात आणि तुमच्या आधार कार्डचा नंबर या ठिकाणी झेरॉक्सच्या माध्यमातून ते घेत असतात आणि तुमच्या आधार कार्ड जी झेरॉक्स आहे ती काढलेली आहे तर ती झेरॉक्स DBT असते, म्हणजे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जेवढे काही पैसे आहेत तेवढे सर्व पैसे त्या झेरॉक्सला काढून घेत असल्याची माहिती सुद्धा या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला झेरॉक्स काढायचे असेल, तुम्हाला झेरॉक्स आधार कार्डची काढायची असेल, मतदान कार्डची काढायची असेल, पॅन कार्डची काढायची असेल, उत्पन्नाच्या दाखल्याची काढायची असेल, बँक पासबुकची काढायची असेल, रहिवासी दाखला असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यासोबत तुमचा 7/12 उतार असेल, 8अ उतार असेल, अशा कोणत्याही कागदपत्राचे झेरॉक्स काढायचे असेल तर ते झेरॉक्स आपल्या ओळखीच्या दुकानामध्ये तुम्हाला जाऊन काढायचे. जर तुम्ही अनोळखी दुकानामध्ये गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही झेरॉक्स काढले तर या ठिकाणी तुमची फसवणूक होण्यास जास्तीत जास्त चान्सेस सुद्धा आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी तुमची ओळख असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही झेरॉक्स काढा आणि जर तुम्हाला ओळख नसली तर या ठिकाणी तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं आहे. तुम्ही एक झेरॉक्स सांगितली तर तुम्ही एकच झेरॉक्स काढली आहे का, तर तुम्ही दोन झेरॉक्स सांगितल्या तर तुम्ही दोनच झेरॉक्स काढले आहेत का, हे सुद्धा तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे. तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, ज्या पद्धतीने हे काम आता करायचं आहे. आता बघा मित्रांनो, मागच्या 2 वर्षापूर्वी एक उदाहरण राज्यामध्ये घडलेलं होतं. आता बघा काय झालं, तर एक अशिक्षित म्हणजेच कमी शिकलेले ग्रस्त एक व्यक्ती नागरिक होते, त्यांना सोलार खरेदी करायचा होता, तर त्यासाठी त्यांना एक अकाउंटवरती 4.5 लाख रुपये ठेवलेले होते.
आता त्यांनी सोलार खरेदी करायचं आहे, त्यामुळे ते गुगलवरती गेले. गुगलवरती गेल्यानंतर सोलर ठिकाणी गुगल सर्च केले. त्यांनी तपासायला सुरुवात केली, किती HPचा सोलर आहे या ठिकाणी, किती HPचा सोलर आहे त्यांनी तपासायला सुरुवात केली. त्यानंतर एक सोलर त्यांना आवडला. त्याने आवडल्यानंतर त्यांनी त्या सोलरच्या लिंकवरती क्लिक केले आणि त्या लिंक क्लिक करून सोलर बघितला. त्यानंतर या ठिकाणी त्यांना सोलर मागवायचा होता, तर त्यांनी सोलर मागवला आणि या ठिकाणी काय झालं बघा, ज्या लिंकवरती त्यांनी क्लिक केलेले होतं ती लिंक व्हॉट्सअपवरती आली. म्हणजे त्यांनी मागवले देखील नाही, शेअर देखील केलं नाही, पाठवले देखील नाही. या ठिकाणी ऑटोमॅटिक सिस्टीमच्या माध्यमातून गुगलची लिंक व्हॉट्सअपवरती आली आणि व्हॉट्सअपवरती आल्यावर ऑटोमॅटिक ती लिंक सुद्धा उघडली गेली. लिंकमध्ये उघडल्यानंतर ते डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जेवढे पैसे होते तेवढे पैसे त्या लिंकच्या माध्यमातून चोरी करण्यात आलेले होते. हे पैसे त्यांच्या खात्यामधून 4.5 लाख रुपये या ठिकाणी कट झाल्याची बातमी सुद्धा तुम्ही साम टीव्ही बघा. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असेल, देश असेल, भारत देश असेल, तर या ठिकाणी भारत देशामधील नागरिकांमध्ये नामांकित मोठं चॅनल आहे. तर या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ही बातमी प्रसारित करण्यात आली होती. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की त्या व्यक्तीने, त्या गृहस्थांनी, नागरिकांनी कोणतीही लिंक या ठिकाणी डाउनलोड केली नव्हती. त्यांनी या ठिकाणी सोलरसाठी फक्त तपासणी सुरू केली होती, परंतु ही ऑटोमॅटिक कसं काय पैसे खात्यामधून कटले? तर बघा मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये ऑटो डेबिटची सिस्टीम असते, त्यासोबतच ऑटोमॅटिक सिस्टीम असते. तर तुम्हाला ऑटो सिस्टीमच्या माध्यमातून ती लिंक डाउनलोड झाली, ती लिंक ओपन झाली, ती लिंक ओपन होऊन तुमच्या अकाउंट आहे ते अकाउंट हॅक झालं आणि पूर्ण अकाउंटमध्ये जी काही रक्कम आहे ती गायब सुद्धा झालेली आहे. तर त्याला सर्वस्व आपण जबाबदार असू शकतो. त्यामुळे आधार कार्डवरती सरकारच्या माध्यमातून सुरक्षितता वाढवण्यासाठी आणि आधार कार्डमध्ये साक्षरता येण्यासाठी, ग्राहकांची वाढती फसवणूक टाळण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवरती 5 नियम या ठिकाणी लागू करण्यात येत आहेत. तर त्या 5 नियमाचं तुम्ही सुद्धा या ठिकाणी पालन करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून सर्व बँकांना, खातेधारकांना आणि सरकारी योजनेच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी आधार कार्डवरील लागू झालेल्या नियमाचं पालन तातडीने करायला सांगितलेलं आहे. आता मित्रांनो, या नियमाचं अगोदर सरकारने तुमचे आधार कार्ड सुरक्षित करायला सांगितले आहे. हे नियम आता लागू तर होणारच आहेत, परंतु तुमचं आधार कार्ड सुरक्षित करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं अगोदर OTP यायचा आणि OTP सांगितल्यानंतर अशा चोरीच्या घटना घडत होत्या, परंतु आता OTP देखील येत नाही, तरी ऑटो सिस्टीमच्या माध्यमातून या गोष्टी घडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अगोदर आधार कार्ड या ठिकाणी सुरक्षित करायला सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, आधार कार्ड तुम्हाला लॉक करायचं आहे. जर आधार कार्डला लॉक केलं तर तुम्हाला कोणतीही लिंक, कोणतेही फोन तुम्हाला OTP मागितला तर या ठिकाणी ऑटोमॅटिक कोणतेही काम होणार नाही आणि पैसे देखील काढले जाणार नाहीत. त्यामुळे आधार कार्ड तुम्हाला लॉक करणं गरजेचं आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जवळच्या मोबाईल सेंटरमध्ये जाऊन ऑटो सिस्टीम बंद करायचं आहे. ऑटो सिस्टीम बंद केल्यानंतर काळजी करायची तुम्हाला गरज नाही, परंतु जे नागरिक, जे लाभार्थीकडे तुम्ही दुर्लक्ष करतील या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामधून सुद्धा पैसे जाऊ शकतात. बघा, नवीन वर्षापासून आधार कार्ड हे नियम लागू होत आहेत, ते नियम सुद्धा आता सांगत आहे. बघा, पहिला नियम म्हणजे तुमचं दोन बँक खातं असेल आणि त्या दोन्ही बँक खात्याला दोन्ही नंबर जोडायचे आहेत, तर एक नंबर तुम्ही एका नाव खात्याला जोडायचा नाही. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे तुम्हाला KYC करायचे आहे, आधार कार्डची KYC करा. तिसरा म्हणजे आधार कार्डवरती एकरी जन्मतारीख असेल तर तुम्हाला पूर्ण जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर चौथा नियम म्हणजे आधार कार्डवरील तुमचं नाव चुकलेलं असेल ते सुद्धा तुम्हाला दुरुस्ती करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड डिजिलॉकरवर तयार करायचं आहे. आधार कार्ड डिजिलॉकर सुद्धा तुम्हाला तयार करायचं आहे. येणारे 1 जानेवारीपासून हे नियम लागू होत आहेत, तर या नियमाचं पालन करा, जेणेकरून तुमचे पैसे सुरक्षित राहतील आणि तुम्ही घेत असलेल्या सर्व योजनाचा लाभ सुद्धा सुरळीतपणे चालू राहील आणि बँक खात्यामधून पैसे सुद्धा तुम्हाला काढता येतील, बँक खात्यामध्ये पैसे सुद्धा तुम्हाला टाकता येतील. तर अशा सर्व गोष्टी सुरळीतपणे अगोदरच्या पद्धतीने आपण करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा, हा व्हिडिओ शेअर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.